सद्गुरु महाराज की जय. अत्रि ऋषी अनुसया माता की जय. आनंद अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आनंद सद्गुरु महाराज की जय. सद्गुरु समर्थ बाळगिरी महाराज की जय. अध्याय दुसरा समाप्त. आनंदाय नमो नमः. ज्ञानप्रकाश बाळ क्रीडा ग्रंथ, अध्याय तिसरा. आनंदाय नमो नमः. श्री दत्तात्रयाय नमो नमः. तुझे स्वरूप दिगांबर, तू जाणसी परात्पर. तू जाणसी परात्पर. तुझे स्वरूप दिगांबर, तू नांदसी परात्पर. तू अलक्ष्य गोचर, तुझा धार निज भक्तासी. तू निज भक्ताचे निधान, तू निज भक्तासी साह्य पूर्ण करीती तयासी समाधान, नेसी तू मोक्ष पदासी. मागीले अध्याय आगमन श्रोते केले श्रोते आसी निरूपण. आता ऐकावी खुन तयाद्रय पतिव्रता जीव. तव अनुसया मातेस बोलतासे स्वयं ऋषी, सांगतो सांगतो विचार तुम्हासी, तोची आता ऐकावा. तिची पतिव्रता सुंदरी म्हणती आम्हा आम्ही आहो थोर, त्याचे बांधावे तोडर आपुल्या चरणासी. स्वामी मी किमर्थे जाण, आहो देवा सेवाहीन. तुमची या कृपे करून हे वचन सत्य होय पै. एवढे करणे तुम्हासी, मी असे निमित्ताची दासी.
अनाथाचे हाते करविसी, कार्यासी तू आपुलिया. जरी तुझी कृपा नादी सिद्ध, अज्ञानासी होय आनंद. दाखविसी नाना छंद, निज भक्ता लागोनिया. भेटी झाली लोहा परसा, मोडला काळेपणाचा ठसा. शुभ्रांश दिसतसे खासा, या त्रिभुवना माझी पै. तुझे होताची दर्शन, कैसे राहील मळीलपण. कलंकाचे केले क्षालन, आपुली कृपा होताची. ऐकोने दिगंबराचे वचन, चरणी बांधिले तोडर. ऐकोनी दिगंबराचे उत्तर, चरणी बांधिले तोडर. गरजती तिन्ही ताळावर, आश्चर्य थोर झाले पै. मृत्युलोका माझी समर्थ झाले, ऐसे नवल नाही देखिले. आत्री ऋषी अनुसया भले, नांदती बद्रिकाश्रमी. तयाने प्रसन्न केला दाता, सर्वा ठाई तयाची सत्ता. निज भक्ताची चुकवी व्यथा, जन्म आणि मरणाची. धन्य स्वामी परात्परा, धन्य दाता दिगंबरा. नकळे कोणा पारावार, तयाची या स्वरूपाचा. तव कोण एके दिवसी, आले तेथे नारद ऋषी. तयाने तोडर चरणासी, नयनी तेव्हा अवलोकिले. थोर आश्चर्य करी मनात, ऐसी सत्ती नाही समर्थ. हे सर्वाहुनी श्रेष्ठ दिसत, कोण उपमा द्यावी जला. हे त्रैलोक्या माझी सती महासती, समर्थ तिचे गुण गाती, पुढे न कळे कोणाची मती, धन्य अनुसया माता. नारद ऋषी करी नमस्कार, विनवितसे वारंवार, मने आशीर्वाद द्यावा सत्वर, आम्हा लागी जननीये. जे जे करीशी तू चिंतन, ते ते पुरवील नारायण, मनोरथ होईल पूर्ण, तुझा जाण ऋषीश्वरा. मग सत्वर आज्ञा घेऊनी निघाले नारद मुनी आपण, आठव करी रात्रंदिव तया अनुसया मातेचा. सत्यलोकासी केले गमन, आनंदे करीती कीर्तन, देहा माझी होय निमग्न, गातसे गुण अनुसयेचे. भजनी झालासे देह भान, तेथीचे दैवत येती धावून. आज हे नवल स्तोत्र पठन, आज हे नवे स्तोत्र पठन, कवनाचे करिता हो. सावित्री पुसे नारदासी, आपण गेले होते कवने देशी, काय अपूर्व देखिले नेत्रासी, ते आम्हासी सांगावे. तेव्हा नारद बोले वचन, मृत्युलोकासी केले गमन, सांगतो तुम्हासी लक्षण, तया पूर्ण सतीचे हो. ते सती ना निराभिमानी, या जगामध्ये राहोनी, धन्य तेचा से धनी, तो अत्री ऋषीश्वर. त्रैलोक्या माझी जिची कीर्ती, वाणी वेद श्रुती वर्णिती, शास्त्रे पुराणे गरजती, धन्य ते महासती जाणा. आश्चर्य अवलोकिले थोर, तिचे चरणी पाहिले तोडर, तिघी पतिव्रता सत्वर सदा तेथे रुळताती. पतिव्रतासे शिरोमणी ह्या का अनुसयेच्या चरणी मिरविताती निशिदिनी हे सत्यवचन मानावे. नारदाचे शब्द ऐकोनी तव सावित्री खळवळली मनी. त्रैलोक्या माझी त्रैलोकी अम्मा वाचुनी नाही कोणीच श्रेष्ठ पये. सावित्री बोले नारदासी, एवढा उपाय सांगा मासी. कृपावंत ऋषी केशी आशीर्वाद तुझा व्हावा. नारद म्हणे सांगतो विचार, कृपावंत ब्रह्मासे थोर. तयाचे कृपेने सत्वर होईल संहार संकटाचा. वचन बोलूनी गेला मुनी, वचन बोलूनी गेला मुनी, दुःखित झाली अंतःकरणी. हे नवल मृत्यू भुवनी म्हणे कैसे झाले पहा. मुनी वैकुंठासी पावे, सांगे लक्ष्मी नीती तत्वे. लक्ष्मी बोले सद्भावे, आज कोठोनी आले ऋषी. नारद बोलतसे वचन, मृत्यू लोकी केले गमन. सांगतो मी वर्तमान सर्वही तुम्हाला लागी. एक आश्चर्य थोर जाण, ते मी सांगतो तुम्हाला गुण. ऐकावे एकाग्र करुणी मन, ते हृदय विचारावे. मृत्युलोका ठाई महासती, तिचे चरणी तोडर गरजती. तिज पुढे नाही उरली माती, गवनाची सदा जाना हो. लक्ष्मी सारखी नाही त्रिभुवनी, सकळ ब्रह्मांडाची जननी. ते का अनुसयाचे चरणी आम्हासी दिसतसे. ऐकताची पडले भ्रमण, मग धरिलासे अभिमान, कैसा तेचा नेम जाण, मने सत्व पायी तयाचे तियचे. ते खळवळली अंतकरणी, जैसा प्रदीप्त झाला अग्नी, क्रोध न समावे मनी, क्रोध न समावे मनी, करावे कवन उपाये. तव नारद बोले वचन, पराक्रम विष्णू करील जाण, करोनी एकाग्र मन, लक्ष्मी तुवा ऐकावे. नारद निघाला त्वरेने, कैलास आला पण, पार्वतीने केले अवलोकन, नारद ऋषीशी देखिले. पार्वती म्हणे नारदासी, आज आले बहुता दिवसी, या कैलास शिखरासी, कृपा केली से आपण. आजवर कोठे गेले गमन, क्रमले बहुत दिवस आपण, कवन स्थळ केले पावन, सांगावे कृपा करुणी. तव नारद बोले कौतुक, माझे गमन त्रैलोक्यात, सांगतो अभिनवल एक, तेची तुम्ही परिसावे. त्रैलोकीचे सांगा वर्तमान, प्रथक प्रथक हे वचन, अभिनवल ते कवन, निरोपावे आम्हासी. मृत्युलोकी सती ते अनुसया, तिने तोडर बांधिले की पाया. इतुका शुद्ध शब्द ऐकोनिया, दुखित झाली अंतकरणी. पार्वती म्हणे सांगा उपाये, पराक्रम कवन करील होये, आता कोणाशी म्हणावे जाये, तिचे सत्व पहावया. तेव्हा नारद बोले वचन, तुम्हासी सांगतो मी खुन, पाठवावे तेथे त्रिनयन, सत्व हरावयासी हो. इतके उत्तर ऐकोनी एकांत बसली जाऊनी, रुसली असे ती भवानी सदाशिवावरी तेव्हा.
तव आले मंदिरी शंकर, हाका मारिती वारंवार. तयासी न देत उत्तर, पार्वती ते जाणा पै. नाही दीपक मंदिरात, आज काय निमित्ते प्रवेशले भूत. तव ते पार्वती बोलत, एकांतासी बैसोनिया. तुम्हा वाचुनी गती नाही, हा अभिमाना मुचे ठाई. कोण करील रांडोळी पाही, शिरावरी छत्र असता. कैलासनाथा मुचे शिरी, मग कोण अपमान करी. उरले नाही त्रिभुवनांतरी, सती आम्हा वाचुनिया. मग बोलतसे त्रिपुरारी, का कोणते संकट तुम्हावरी. ते सांगावे मज लवकरी, कोणाचा उपाय तयाचा उपाय करू आम्ही. हे संकट निवारावे आपण, यावे अनुसयाचे सत्व घेऊन. तेव्हा शांत होये अंगीचा अग्न, कृपेने तुमच्या हो. मग तो स्वामी त्रिनयन, समजावे पार्वतीशी आपण. स्वस्थ ठेवावे अंतःकरण, तुम्ही आता पुले हो. तव तो वैकुंठ परवेशी, तेथे आले आपुले गृहासी. हाका मारी लक्ष्मीसी, कोठे गेली म्हणोनिया. कवने ही मंदिरात देख, किंचित नाही दीपक. आज काय निमित्ते भ्रमिक झाल्या असा का तुम्ही हो. लक्ष्मी बोले प्रिय वचन, वारंवार होतसे शरण शरण. तुम्ही आमुचे हो जीवन, वृथा प्राण तुम्हा वाचुने. तुम्ही ऐका माझी विनंती, मृत्युलोकी कैसी ते सती.
आमुचे तोडर चरणाप्रती तिने बांधिले असे हो. कैसी ते सुंदर पतिव्रता तिचे निमन दुःखित आता. शांत कोण करील समर्था तुम्हा वाचुनी दुसरा पै. स्थळ ते बद्रिकाश्रमी आपण तेथे जावे स्वामी. नामाभिधान कर्मभूमी बोलत असे तया ते हो. अत्री ऋषीची कांता जाण अनुसया नामाभिधान. तिचे सत्व यावे घेऊन त्वरापण करावी पै. हे तुम्हासी चिंता असावे आपण त्या स्थळाशी जावे. आपण त्या स्थळाशी जावे सत्व घेऊन तुम्ही यावे लवकरी स्वामी समर्था हो. गृहासी आले चतुरानन हाका मारी हाका फोडी सावित्री कारण. पश्चाताप आज कवन काय निमित्ते झाला हो. बैसलीसे एकांत नार मंदिरात पडलासे अंधार. कैसे नि होय प्रभाकार ज्ञानदीपकाचा पै. ब्रह्मदेव मने लावा दीप सकळ विरेल पश्चाताप. होय प्रकाश आपोआप या देह मंदिरात पै. भावा वाचोनी कैसा प्रकाश भक्ती विना विद्येचा न होय नाश. वैराग्या वाचुनी अविनाश कैशनी प्राप्त होय तो. स्वामी कृपावंत आम्हावरी तुमचे छत्र असे शिरी. प्रकाश पडेल अंतरी आपुल्या कृपेने हो. ब्रह्म मने कवन संकट ते सांगावे आम्हासी स्पष्ट. का झाल्या ती तुम्ही भ्रमिष्ट कवने कार्ये निमित्ते हो. बांधिल्या पायी पतिव्रता कवन ऐकावी समर्था. सत्व घेऊन यावे आता त्या अनुसया सतीचे हो. तियचे जिथे जावे आपण, तियचे येथे जावे आपण. करावे काही अघटितपण, ऐसेची असे का एवढेची असे कारण. वारवार शरण होतसे. तुम्हा विन न होय नेम धर्म, इतुका करावा पराक्रम. मग सहज विरेल वर्म, तया सती अनुसयेचा. तव बोले तो त्रिनयन आपण, कैलास सोडिले तयान. मने हे करावे निरोपण, जाऊनी तया विष्णुसी. तो वैकुंठीचा विष्णू जाण, बोध करील पार्वती लागून. बहुतांपरी समाधान होईल मन पार्वतीचे. वैकुंठीचा जो का नाथ, तो भलत्यासी करी सनाथ. संतोष करील मनोरथ पार्वतीचा जाणीजे. उद्योग धरो हृदयात, चालिला मग कैलासनाथ. तो मार्गी लागला त्वरित, तया वैकुंठीची या. विष्णू विचार करी आपण, मने आणावा तो त्रिनयन. सांगेल नीती लक्ष्मी लागून, ऐसा तयाने नेम केला. विष्णूने वैकुंठ सोडिले, कैलासाचे मार्गी लागले. मध्यस्थ दोघे जण भेटले, ते पुसती एकमेकांशी. ब्रह्म म्हणे आपणही जावे, विष्णूसी येथे घेऊन यावे. तो सांगेल काही नीती तत्वे, या सावित्री प्रती काही. सत्यलोक सांडिला चतुरानने, वैकुंठी गेले केले आगमन. पुसे लक्ष्मीशी वर्तमान, विष्णू कोठे गेले असती पै. लक्ष्मी बोलतसे वचन, स्वामी गेले कैलासा कारण, भेटावया त्रिनयन हा विचार असे त्याचा. मग चतुरानन आपण वैकुंठीहुनी निघाले त्वरेने. मग मार्गी बैसले दोघे जण, त्रिनयनानी विष्णुपय. संगमी मिळाले तिघे जण, आपुलाले गृहीचे वर्तमान. एकमेकांशी निरोपिती जाण, ब्रह्म विष्णू शंकर हो. पुढील अध्यायी जाण, बालक होतील तिघे जण, खेळती पाळण्या लागून अत्री अनुसयेचे गृही हो. शास्त्राचे परसिद्धांत दलादनासी निरोपित, श्री दत्तात्रय अवधूत आपुले स्वमुखे करोनिया. ऐकुनी अनुसयेचे वर्तमान, तिघी तिघींशी झाला अभिमान. तो निरोपिला श्रोतिया लागून, ज्ञानप्रकाश वचनोक्ती. इति श्री परसिद्धांत प्रबोध, श्री दत्तात्रय दलादन संवाद, ज्ञानप्रकाश पूर्णानंद सांगितला तृतीय अध्याय. प्रसंग संपूर्ण. तिसरा अध्याय समाप्त. सद्गुरु महाराज की जय. अत्रि ऋषी अनुसया माता की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु समर्थ बाळगिरी महाराज की जय. आनंद देव दत्त. मंडळी, सर्वांना आनंद देव दत्त. सुखी रहा, समाधानी रहा, आनंदाचे भक्त आनंदी रहा. आणि 2025 या सालीचा चातुर्मास सुखमयी होऊ द्या आणि जास्तीत जास्त आपणा सर्वांना नामस्मरण घडू द्या. सर्वांना आनंद देव दत्त, आनंद देव दत्त, दत्त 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 दत्त.